मुंबईत कुर्ल्यामध्ये 7 वर्षीय मुलाचा पाणी भरलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू झाला. कुर्ला डेपोच्या आतमध्ये रस्त्याचं काम सुरू होतं, त्यासाठी खड्डा खोदण्यात आला होता. खेळता खेळता मुलगा खड्ड्यात पडला आणि उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच नेहरू नगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अपडेट जाणून घेऊयात, प्रशांत बढे आपल्यासोबत आहे. प्रशांत, काय नेमकी घटना आहे?
दीपक, कुर्ला डेपोच्या अंतर्गत काही ST महामंडळाच्या वतीने विकास कामं सुरू आहेत. त्यातील जे आतमधला रस्ते आहेत ते बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्यासाठी काही खड्डे खोदण्यात आले होते. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं होतं आणि हा डेपोच्या आजूबाजूला जर वस्त्या बघितल्या तर त्यातील एक वत्सलाताई नाईक नगर आहे. त्यातील उज्ज्वल सिंग हा मुलगा त्याच्या काही मित्रांबरोबर या डेपोमध्ये त्या ठिकाणी मोकळी जागा आहे म्हणून खेळण्यासाठी आलेला होता आणि तो त्या खड्ड्यामध्ये पडला. त्या खड्ड्यामध्ये पडल्यानंतर त्या आजूबाजूला त्याचे जे मित्र खेळत होते त्यांनी याची माहिती आजूबाजूच्या रहिवाशांना दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या मुलाला त्या खड्ड्यातून बाहेर काढलं आणि राजावाडी रुग्णालयामध्ये त्याला उपचारासाठी नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्याला तिथे मृत घोषित केलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणी नेहरू नगर पोलिसांनी आता अकस्मात मृत्यूची जी आहे ती नोंद केलेली आहे आणि या सगळ्या संबंधित पुढील संपूर्ण तपास जो आहे तो नेहरू नगर पोलीस करीत आहेत. मात्र यामुळे आजूबाजूच्या रहिवाशांनी मात्र मोठा रोष व्यक्त केलेला आहे या खड्ड्यांच्या संदर्भात असेल किंवा इतक्या निष्काळजीपणाबद्दल.
प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.